छत्रपती संभाजी महाराज चौक स्वराज्य मित्रमंडळ सार्वजनिक गणेशोत्सव आडगाव गणरायाला निरोप समारंभ संपन्न झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी सांस्कृतिक कार्यक्रम सन्मानचिन्ह देऊन मित्रमंडळाने सन्मान केला आहे. तसेच सर्व विद्यार्थिनी नृत्य कार्यक्रम तसेच स्टेजवरती लहुजी वस्ताद प्रतिष्ठान अध्यक्ष प्रकाश जगताप यांची कन्या श्रद्धा जगताप, श्रुती साठी मयूर जगताप, धनश्री शिरसाट सर्व विद्यार्थी विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. या ठिकाणी भक्तिमय वातावरण, मंगलमय वातावरण तयार झाले. चौकामध्ये एकच जल्लोष बघायला मिळालाय. सर्व आडगाव भाविक भक्तांनी या ठिकाणी कार्यक्रम बघण्यासाठी महिला भगिनी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने या चौकामध्ये मित्रमंडळाच्या वतीने आभार मानण्यात आले. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी किशोर बस्ते, ओझर.